सिकल सेल डे म्हणून साजरा केला जातो. या निमित्तानं अगदी थोडक्यामध्येच आम्ही एक छोटंसं नाटक या ठिकाणी तयार केलेलं आहे. ते तुम्ही सर्वांनी बघावं आणि आम्हाला प्रतिसाद द्यावा. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर आमच्या सगळ्या टीमसाठी करावा. त्यानंतर लगेच आम्ही हे नाटक या ठिकाणी सुरू करतो आहोत. प्रसंग असा आहे की रात्रीचे 12-1 वाजले आहेत आणि त्याचा आई आणि मुलगा झोपलेले आहेत. इथपासनं हे नाटक सुरू होत आहे.
ए आई, ए आई, ए आई, अगं अगं, माझे हातपाय खूप दुखतात ग. ए आई, ए आई, अगं माझे हातपाय खूप दुखतात ग. उठ ना ग, उठ ना.
कोण्या शनीले पैदा झाला रे तू रे? काय दिवसभर बोंबलत राहतेस? झोपू दे.
अहो दिवस कुठे आहे, रात्र आहे ना आता, तुला समजते का ना?
तुला सकाळ संध्याकाळ सरतच नाही. हात दुखते, पाय दुखते, डोकं दुखते.
अजी अजी, पण मी का करू, तू तर सांग ना बाई. आता माझे हातपाय दुखते तर का मी स्वतः दुख म्हणतो का माझ्या हातपायाले? आता दुखते तर का करू? अहो आई, मला हातपाय दाबून दे ना थोडस मा, थोडस मी झोपतो. अहो मला हातपाय दाबून दे ना थोडसे, मी झोपतो. मला हातपाय दाबून दे थोडसे.
पाय मी थोडशाच वेळ दाबून देईन, जास्त वेळ दाबून देत नाही.
हो हो मी मी झोपतो.
मला सकाळी वावरात जायला लागते.
मी झोपतो झोपतो. गाणं म्हणत म्हण, गाणं म्हणत म्हण.
असा पाय दे ना.
बरं बरं, हा हा हा. दाब दाब दाब.
लवकर झोप. आता नको बोंबलू हा.
हो, आई. नाही नाही.
मी झोपतो थोडं.
अहो, हे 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 इथं बहुत दुखतो जॉईंट मध्ये हो बाप्पा.
देवा माझ्या, काय पोरगण कोणतं दुखणं आणलं का देवा.
बरं झोपतो झोपतो, तुम्ही झोपा.
हॅलो.
झोप हा.
हा, तो जो ड्रायव्हरवाला आहे ना, त्याचा आहे, त्याला एकदा कॉल करून.
आई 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 आई, अगं पुन्हा बहुत दुखताय अगं, प्लीज ग. अगं बहुत हातपाय दुखताय, दाबून दे ना आई, प्लीज प्लीज.
जो मेन आहे ना त्याचा घे.
बरोबर, थांब, एक मिनिट थांब. ती गोळी आहे ना ठेवलेली?
हो, कोणती तरी?
तेवढी गोळी खा.
हा.
झोप बाबू तू आता.
दे ना, दे ना आई, लवकर दे हो बाप्पा.
मला सकाळी कामाला हा. आणि आता झोप. मी सकाळी बाजूच्या काकूला विचारतो आणि पाहू सकाळी काहीतरी हा.
बरोबर. ठीक आहे, ठीक आहे.
थोडा आता झोपून जा.
हो, हो.
झोप, झोप आता, झोप.
झाली सकाळ झाली. आई.
कांते, ए कांते, कुठं गेली?
I I I I ना आई.
हा, येतो साहेब, बोल.
काहून तुझा पोरगा रडत होता रात्रपासून, हातपाय दुखत आहे म्हणून?
अहो का सांगू, सकाळ संध्याकाळ निस्ता बोंबलते, हात दुखते, पाय दुखते, डोकं दुखते. आता मी तरी कवरीक पाहू आले, कसं करू काही समजत नाही बापा ह्या पोराचं.
माझ्या बी पोराचं तसंच झालं होतं, हातपाय दुखत होते. मी त्याला नाही का इथे टिमटिम बाबा म्हणून आहे, त्याच्याकडे नेलं होतं.
कोणत्या कोणत्या?
टिमटिम बाबा.
कुठे आहे वा?
तो अजयपूरला आहे.
तर मग आता गेला तर भेटेल का आम्हाला?
हो, तो तुम्ही कधी बी घेऊन जा, तो भेटून जाणार तुम्हाला.
कोण्या दिवशी राहते तो बाबा?
प्रत्येक दिवशी राहते, पण तुम्ही टाइम कोणत्या पण टायमाला जाऊ शकता तुम्ही तिथे.
मग आता गेलो तर भेटेल ना?
हो, आता पण भेटते.
चाल चाल, तू तयारी कर, कामं गिमं
अहो, पागल आहे का बाई? आमच्या मास्तरनं तर आम्हाला चौथीमध्ये सांगलं की बा म्हणे, अरे असे वैद्य बाबाकडे जाऊन काही तब्येत बरी होत नाही, त्यासाठी तुम्हाला दवाखान्यात जा लागल, तिथं डॉक्टर राहते, ते डॉक्टर तुम्हाला तपासणी करते, चांगला मार्गदर्शन करते, मग तुमचे आजार बरं होते.
होय रे, तुझ्या मास्तराला माहित असेल, त्याला माहित आहे का तुझं दुखणं? मी धरतो, संध्याकाळी दाबतो हात पाय, सकाळी शेतात मला वावरी उठून जायला लागतं. तुला काय मजाक वाटते? त्या मास्तराला काय सांगाल तो? मी तुला सांगतो, तू तयारी कर ना, माझ्या मागं चाल.
अहो, हो अरे हे बाबा लोक आपल्याला मूर्ख बनवते वाय, तुला कसं समजत नाही वा? आता 2025 चालू आहे आई, तू कधी सुधरशील वा? मला दवाखान्यात घेऊन चाल ना वाई, ह्या कायले बाबाकडे जाऊ.
ते 25 राव, 27 राव का 28 राव, ते बाबा जे आहे ना, ते देते ना उदी, त्यांना खरंच बरं होते. मी तुला सांगतो, तू माझ्यासोबत चाल.
बरं बरं बरं, ठीक आहे, आता तुला आता काय त्रास देऊ, चल.
तू माझं ऐकते ना?
कोणत्या बाबाकडे जायचं म्हणले?
हाय ते अजयपूरला एक कोण आव टिम बाबा म्हणते.
हा हा टीम टीम बाबा, हा हा.
बाबा,
बोलो बेटा, नमस्कार.
माझ्या पोराचं दुखणं बापा, का सांगू तुम्हाला का नाही, केवढा रात्राभर बोंबलते. हे बाजूची गल्ली सांगे का तुमच्याकडे आलं तर गुण आलं म्हणे. आता याले पान का देतात तर द्यान बापा, बरं करा बापा पोराले.
अवश्य, उन्होंने सही कहा था.
अरे काय सही का आता? दिमाग खराब करता माणसाचा. लहान म्हणून का तुम्ही माझ्या माये शिकली नाही म्हणून का मूर्ख बनवता का?
तुला का समजते?
अरे मला नाही माहिती आहे, तुम्हाला मूर्ख बनवते, मूर्ख बनवते हे तुम्हाला.
तू करायचं जरा थांब.
बच्चा, तुम्हारी बात भी सही है. जब तक आप आओगे नहीं तो आपका समाधान होगा नहीं. मुझे लगता है कि आप एक हफ्ता पहले किसी की मौत देख चुके हो.
हो हो हो, बाजूचा मुंजा नाही झाला का रे?
बाई, हे पागल बाई झाली.
नाही, हो हो, बरोबर सांगत बाबा तुम्ही.
और उसने लाल कलर के कपड़े पहने थे.
हो हो, याने घातले होते तसेच कपडे.
का कलरचा नाही याचा का संबंध आहे बाई?
चुप राहा रे, थोडंसं रे.
देखो बच्चा, तुम्हारा निवारा हो जाएगा. मेरी बात ध्यान से सुनो, मैं जो बोलता हूँ, ठीक है? तुम्हें एक बकरा चढ़ाना पड़ेगा, एक काला मुर्गा, एक डजन अंडे, ब्रांड का नाम क्या है? एक बडवाइजर, एक रेड वाइन, एक खंबा.
अरे देवा. खंबाजी, काय खंबा म्हणता?
ये चढ़ावा है बेटा.
चुप राह, तुला नाही ते देवाला लागते थोडंसं.
चढ़ावा है बेटा. जब आप ये चढ़ावा बाबा को चढ़ाओगे तो आपके तकलीफों का समाधान हो जाएगा.
आणतो आणतो, मी सगळं सांगतो, तुम्ही म्हणले ते सगळं सांगतो, पण माझ्या पोराला बरोबर
और मैं बताऊंगा आपको, अभी जाते समय मैं आपको ये दो नींबू देता हूँ, अपने पदर में लो नींबू.
काय
और बेटा, इधर आओ तुम.
हा.
बस बस, काटन बस.
धोती देना वहाँ से. इधर आओ.
हा.
यहाँ बैठो.
बसतो हा.
ओम
अरे काय तर सू म्हणता जी.
ठीक होगा, निवारा हो जाएगा तुम्हारा. हमने जो बोला है वो करो. दूसरी बात, ये नींबू को चार चौरस्ते में जाके उसे चाकू से काटो, आंख से तीन बार उतारो और उतार के पीछे फेंको और फेंकने के बाद पीछे ना देखते हुए सीधे चले जाओ, ठीक है?
चलो आई, सीधे जाओ, चलो, सीधे.
जाओ बेटा, निवारा हो जाएगा.
पाय लाग बाबाच्या, पाया लाग बापा.
मी याच्या पाय लागत नाही.
तथास्तु, तथास्तु.
देवा, माझ्या पोराला बरं होते बापा. तू जा.
मी नाही लागत आहे.
जाए.
घराकडे आता लवकर.
बाबा, आई आई आई, मला एक प्रश्न पडतो.
घरी चाल, घरी चाल.
अहो येतो थांब. पण मला सांग आई, या बाबाकडे जाऊन लिंबू फेकून जर आमचा बरा झाला असता, अहो सांग ना मला.
चुप चुप चुप. अरे चुप राह ना जरा.
अहो थांब ना बाबा. तर मग आता मग एवढे दवाखाने काय झाले असते बा?
इथं उभं राहा, इथं उभं राहा. येतो दरवाजावर उभं राहा.
हा बरं हा.
गेला, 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 जाऊ दे माय, कोणानं पाठलं का माय पोराले.
काय माझी माय.
देवा देवा, घेऊन जाऊ. थांब, येतो, उभा राह हा.
अरे अरे अरे, काय माझी माय.
चाल बरं, होय, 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 लवकर.
अहो मला एक सांग ना बाई, अहो हे आता विमानामध्ये 274 लोक मेले ना, त्यांच्यावर लिंबू फेकला नव्हता का? नाही तर ते काय मेले असते बा.
घरी कोणी आहे का?
त्यांनी गेले नसन बाबाकडे, त्यांच्याकडे निंबू नसन.
कायचे लिंबू, पागल बाई आहे माझी.
तू नको सांगू जरा मला.
घरी कोणी आहे का?
हो आहे, कोण हो?
आई आई.
नमस्कार ताई, मी सिकलसेल आजारावर सर्वेक्षणसाठी आलेली आहे ICMR मधून.
आम्हाला नसेल सिकल सेल बिकल सेल.
अहो पागल बाई, थांब या या जी मॅडम. काय झाला?
तुमच्या घरी किती लोक आहेत?
हा तिघ, एक बेवडा आहे ते आणि दोन.
बरं, तुम्हाला सिकलसेल आजाराबद्दल काही माहिती आहे?
आम्हाला नाही माहित बाप्पा काही, तू दुसऱ्याला विचार.
आम्हाला आहे नाही, आम्हाला आहे नाही, आम्हाला माहितही नाही.
आम्हाला नाही आहे मा.
हा.
बरं, तुमच्या घरी कोणाला हातपाय दुखण्याचा असं त्रास जाणवतो का?
ए बाय बाय बाय.
हेच बोंबलते, नाही तर बाकी.
म्हणजे हातपाय.
अरे बापरे बेटा, हो का?
हा, लहान होतो तेव्हापासूनच
कधीपासून दुखतात?
लहानपणापासूनच
दुखते, पण माझ्या मायले सांगला तर लक्षच देत नाही. इले इंजेक्शन द्या एखादा कोणता असं.
चुप राहणार रे, असं नावड्या पोऱ्या पोरीला काही सांगतेस का?
बर बर, हा सांगा जी. हा.
आणखी तुम्हाला वगैरे त्रास होतो का?
नाही, मला काय नाही दुखत बापा.
याचे एवढे हात दुखतात, तुम्ही दवाखान्यात नाही दाखवलं?
नेलो होतो सरकारी दवाखान्यात. आता आम्ही का रोजी पाणीवाले माणसं, कितीक दवाखाने हिंडवणार हिंडवणार, सारा पैसा यायलाच नसेल तर घरी का खाईल? तर नेलो सरकारी दवाखान्यात, दोन वेळ रक्त लावलं त्यानं.
बरं बेटा, सांग तुला आणखी वारंवार थकवा जाणवतो का?
रक्तही लावला. हो, मी शाळेमध्ये जातो ना, थोडा धावलं मला खेळूशा वाटते मॅडम, पण थोडंसं धावलं ना तर मला थकवास येऊन जाते आणि माझी तब्येत बिघडली तर मला 8-8, 10-10 दिवस नाही का घरी झोपून राहावं लागते.
हम्म.
आणि म्हणजे हे पाय इथं जॉईंटमध्ये नाही का मॅडम बहुत दुखते मॅडम.
हम्म.
त्याच्यामुळे मला नाही का शाळेमध्ये जास्त वेळ बसूशा नाही वाटत, माझं लक्षही नाही लागत, माझी तब्येत बिघडतच राहते मॅडम.
होते.
मग मायला सांगा काहीतरी तुम्ही आता.
बरं,
तुम्ही हा, बोला, तुमचं का हो?
तुम्ही आम्हाला फक्त माहिती पाहिजे, आमचं संशोधनावर काम सुरू आहे सिकलसेल आजारावर. तुम्ही मला थोडी माहिती द्याल?
हा हा हा, बरोबर.
काय वय आहे मुलाचं?
याचा 8 वर्षाचा आहे हा.
आणि याला हातपाय दुखण्याचा त्रास होतो?
त्रास आहे भरपूर ती बाप्पा, पूर
भरपूर होतो?
मस्तच रडतं बाप्पा, मस्तच रडतं हे.
येते पुरा.
बरं, हा आजार जो आहे हा अनुवांशिक आहे, तर आपण आता तुमची टेस्ट करूया. तुम्ही आमच्या सेंटरला या, आपण याची तपासणी करू.
नाही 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 नाही, पकडून बिकडून नेले कोरोना तसेच पेले.
नाही जी, नाही, नाही.
नाही नाही नाही, तसेच पेले.
अगं पागल बाई, थांब ना बा.
अरे तू थांब ना जरा,
हे माझी माय अशी मूर्ख आहे. हा घंटी बाबा कडे टिमटिम बाबा.
त्याला लिंबू उतरवले तर याला बरं वाटलं होतं माहित आहे का?
बरं वाटायची नाही नाही जी, अशिक्षित आमची आई.
याला काय समजते?
बरं, आपण तपासणी करू. जर याला सिकलसेल निघालं तर आपण त्याच्यावर योग्य उपचार करू शकतो.
पण आमच्याकडे पैसे नाही तपासणी बिपासणी बाबा.
बरोबर बोलताय.
आमच्या इथे मोफतच होते तपासणी.
कुठं कुठं सांगा ना जी, काय नाव आहे?
पडोलीला यावं लागेल तुम्हाला, चंद्रपूरला.
म्हणजे घुगुस रोड वाली का?
घुग्घुस रोड, घुग्घुस.
जवळ आहे ना बाई.
तुम्ही उद्याच या, आपण तपासणी करू, याची करू आणि तुमची पण करू.
ठीक आहे ठीक आहे. दवाखान्याचं नाव काय म्हणलं जी तुमच्या?
ICMR.
ICMR. बरं बरं ठीक आहे, आम्ही येतो जी.
चालेल.
बाय बाय. ते चांगलं सांगून गेली, आपण उद्या जाऊ. थांब, मी आता तयारी करतो.
पाहतो बापाला पैसे मागे नसेल तर जाऊ.
आता तितक्याले कुठं आता थांब, मी आता तयारी करतो आणि जाऊ.
दवाखान्यात का करते रे?
अरे आई, कसं आहे माहित आहे का ना, बाबाकडे जाण्यापेक्षा आपण दवाखान्यात जाऊ. आपण दवाखान्यात गेलो तर बरं होईल ना. मास्तरनं सांगलं होतं ना मला.
तू या म्हणण्यावर एक वेळ येतो, पुन्हा दवाखान्याचा नाद लावला ना मग मी हाव न तू हाव.
अहो पण एक वेळ झाले का हरकत आहे? फुकटात मध्ये जाय म्हणते तर सगळं. आता जाऊ थांब, चल. ICMR म्हणते हो बाई.
असो बापा. लई मोठा दिसून राहिला रे बापा पैसे.
हा, एकच एकच. हो, एवढी मोठी काचाची बिल्डिंग आहे.
काकाची दिसायला नाही, पैसा घेतात काकाची.
नाही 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 मॅडमजी, मॅडमजी, आम्हाला सर्वेवाले आल्या होते तुमच्या दवाखान्यातून मॅडम, तर त्याही म्हणे सिकलसेल असेल तर पाठवा म्हणे. तर आम्हाला तर आम्हाला हातपाय घेऊन दुखते.
या या, बसा.
बस बस आई, बसव.
जरासं शांत राहा, जास्त बोलू नको.
थांबा थांबा.
मी बोलतो.
बरं बरं.
आम्ही आलो, धन्यवाद.
धानोरा धानोरा.
काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? काय त्रास आहे?
हे बोंबलत होतं हातपाय दुखते म्हणून, तर एक बाई आली होती त्या दिवशी घरी, ते म्हणली का का हो का तपासण्या करा लागते, तर जाऊन पाय.
कधीपासून हा त्रास होता याला?
ते तर लहानपणापासूनच आहे.
आणखी काही त्रास आहे का हातपाय दुखण्यासोबत? रक्त वगैरे लागलेलं आहे का?
हो, दोन वेळ लावलं होतं सरकारी दवाखान्यामध्ये रक्त.
तेव्हा काय त्रास झाला होता याला? तर रक्त लावावं लागलं?
काय नाही, ताप आला, ते म्हणले मग रक्त कमी झालं, असं अशक्त पडलं होतं घरी, असं दोरे गिरे वटारले होते पार मग पार पडलं.
ॲनिमिया वगैरे झालेला होता का?
तेवढं नाही माहित बापा मला.
तुम्हाला सिकलसेल आजाराबद्दल माहिती आहे का?
नाही माहित, काहीच नाही माहित. म्हणजे तू विचार नको, हे एका दोन सांगा.
अरे तू चुप राह ना थोडं, थोडासा हळू बोल ना.
नाही, नाही, नाही.
कधी ऐकलं आहे का सिकलसेल आजाराबद्दल?
आम्ही नाही ऐकलो बापा. नाही नाही, कधीच नाही ऐकलो.
ठीक आहे, आपण यांची तपासणी करून घेऊया. थोड्या वेळात रिपोर्ट येणार, मग मी तुम्हाला सिकलसेल काय आहे त्याबद्दल माहिती सांगते.
ठीक आहे.
सॅम्पल घेऊन घ्या.
हे काढा म्हणते बाई, काढ म्हणते, हा वाला काढ.
कोणता शर्ट घेतला आणि कोणता नाही रे का?
अहो शिंदे काकाने घेऊन दिला तर. हात देऊ का? हे धरा, हात धरा. घट्ट हा. आमच्या आईचे घेऊन घेता का?
नाही बाबा, मग घेऊन नाही.
ना, अबे देवा बाई, काही ना पागल आहे तू. थांब थांब, काही ना होत. बरं ठीक आहे. हो.
हळू तो का?
माझ्याकडे पात्र आहे, दुखत नाही. हा, ठीक आहे, ओके. लवकर ना, आम्हाला धानुराला जायचं आहे जी, बस भेटली पाहिजे. हा? सांगा मॅडम.
सिकलसेल हा अनुवांशिक आजार आहे.
म्हणलं तर वास येते काय आजाराचा?
नाही, नाही, अनुवांशिक म्हणजे पिढ्यानपिढ्या होत आलेला आहे. जसं आपण आता रिपोर्ट येणार तर माहितीच होऊन जाणार. तुमच्या आई वडिलांना असणार सिकलसेल आजार, म्हणून तुम्हाला झाला आहे. तुम्हाला आहे म्हणून याला झालेला आहे. ठीक आहे. बऱ्याचशा खेड्यागावातल्या लोकांचा असा गैरसमज आहे की हा आजार मांस मटण खाल्ल्यामुळे वगैरे होतो. तुम्हाला तर असं वाटत आहे का? असं माहिती आहे का?
माय हो, ते ललिती नाही सांगे?
हा.
त्या परशाची माय.
ढोरा डुकराचं मटण खाल्लं ना.
त्याच्या, थांब ना रे, त्याच्या आज्यानं ढोराचा आणि ते डुकराचा मांस खाल्ला, तर त्याच्या घरी तसाच झाला सिकलसेल. आमच्या घरी नसेल खाल्लं कोणी, आम्ही नाही खाऊ तसं बाबा.
गैरसमज आहे असा, अशामुळे काहीच होत नाही. ठीक आहे. अनुवांशिक आजार आहे हा, एका पिढीपासून दुसऱ्या पिढीला होत असतो. ठीक आहे. रिपोर्ट आली का गं? बघा, याला डबल एस आहे सिकलसेल आजार.
पाय आहे.
नाही, का आता हे का हो?
डबल एस म्हणला त्याची.
बघा, सिकल सेल मध्ये दोन प्रकार असतात, एक एस आणि एक डबल एस.
हा.
डबल एस म्हणजे हा आजार झाला आणि एस म्हणजे तुम्ही त्या आजाराचे वाहक आहात.
हा.
यांची रिपोर्ट आली का गं? त्याच्या आईची.
आईची आली असं पाहण्याची.
चुप राह ना, दवाखाना होय, गाव होय.
आईची रिपोर्ट आल्यानंतर, ठीक आहे, याला डबल एस आहे म्हणजे आपण एक गृहीत पकडूया की यांना पण एस असणार. ठीक आहे. एस म्हणजे त्या आजाराचे वाहक. वाहक म्हणजे कळलं का काय?
म्हणजे माल वाहून नेणारे.
तसंच.
मालवाहक म्हणजे याच्यापासून मला होऊ शकते. असंच म्हणायचं आहे ना?
हा, बरोबर.
बापाला असन.
बापाला म्हण, आता बाप तर 90 मारून घरी या.
मग त्याचं कसं?
तुम्ही प्रेग्नेंट आहात का ताई?
प्रेग्नेंट का म्हणते?
तुम्ही आहात का? मला कळून आलं.
अहो, बाई येते का व? माय मला सांगलीच नाही बाई येणार आहे म्हणून.
हो, म्हणजे तू आता चड्डीत आहे, तुला सांगत फिरू का बापू?
किती महिने झाले तुम्ही प्रेग्नेंट आहात?
चौथा चालू.
चौथा चालू आहे. तुम्हाला गर्भजल तपासणीबद्दल माहिती आहे का?
नाही, कोणी सांगलं नाही, नाही.
कधी ऐकला आहात? बघा, गर्भजल तपासणीमध्ये आपण गरोदर असताना 3 महिन्याच्या आत पोटातल्या बाळाला सिकल सेल आहे की नाही, असेल तर तो कुठला प्रकार आहे हे माहिती करता येतं आपल्याला. ठीक आहे. तर मग तो बाळाला जर सिकल सेल असेल तर आपण त्या बाळाला ठेवायचं की नाही हा परस्पर डिसिजन तुमचा असतो, तुम्हाला काय करायचं आहे तर. ठीक आहे. तर तुम्ही ती गर्भजल तपासणी पण करून घ्या. तुमची रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला माहितीच होऊन जाणार तुम्हाला पण का कुठला प्रकार आहे.
मारण गिरण नाही?
नाही मारत. मला वाटते आई 2च महिन्याचं असन प्रेग्नेंट, 4 नसन.
बापू, तू वाटत वर्षाचा आहे माय.
हो, 2च महिन्याचं असन, नाही तर मग ते टेस्ट कशी होईल व? कारण 3 महिन्याच्या पहिलंच तो होते म्हणते.
लागन आता का हो का?
तुला तेवढं माहित नाही, 2 एक महिन्याचा असेल ते.
तुम्हाला पण AS pattern आहे सिकल सेलचा. तुमच्या याच्या वडिलांना पण तुम्ही तपासणीसाठी घेऊन या.
पण माझं तर काहीच नाही दुखत ना मग.
बघा, सिकल सेल मध्ये जो AS प्रकार आहे त्यामध्ये तुम्हाला कधीच थकवा किंवा कुठले पण हातपाय दुखणं किंवा काहीच त्रास जाणवणार नाही जोपर्यंत तुम्ही ती तपासणी करणार नाही. ठीक आहे. तुम्ही आज इथे आलात, याला त्रास होत होता कारण याला SS होतं. ठीक आहे. AS ला काहीच त्रास नाही होत. आता याला SS निघाला आहे. आपल्या सिकल सेल आपल्या ICMR दवाखान्यामध्ये प्रत्येक महिन्याला OPD होत असते. ठीक आहे. बाहेरून हिमॅटोलॉजिस्ट येत असतात, ते सिकल सेल पेशंटला तपासतात, त्यांच्यावर योग्य ते ट्रीटमेंट करतात, त्यांना गोळ्या औषधी प्रोव्हाइड करतात आणि आपल्याकडे पूर्ण गोळ्या औषधी फ्रीमध्ये रुग्णाला मिळतात. तर ठीक आहे, पुढच्या महिन्याला ज्या दिवशी OPD राहणार त्या एका दिवसाआधी आम्ही तुम्हाला कॉल करणार आणि कळवणार की उद्याला तुम्हाला यायचं आहे. ठीक आहे. मग
आता हे असं जाणं येणं एवढा पैसा खर्च करते, काही
नाही परवडत.
बघा, सिकल सेल आता याला सिकल सेल निघालाय SS.
असेल तर द्या आम्हाला.
हो.
तर याच्यासाठी गव्हर्नमेंटकडे एक स्कीम आहे, संजय गांधी निराधार योजना. यामध्ये याला महिन्याचे 1500 रुपये मिळणार.
जमलं, बापाला 90ची सोय.
दवाखान्यात कोण्या पैसे
इकडे ऐकून घ्या, तुम्ही घरी जाऊन बोला.
हा.
ठीक आहे. ही रिपोर्ट घ्यायची, गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जायचं, तिथे भारती मॅडम आहे, त्यांच्याशी भेटायचं. ठीक आहे.
किती नंबरला जावं लागेल?
ते 40 नंबरला असतात, तिथे जाऊन त्यांच्याशी भेटा. ठीक आहे. आणि याला येण्या जाण्याकरिता मोफत असतं सर्व.
पण मॅडम, मला एक विचारायचं होतं, मला नाही का आता जसं अभ्यासामध्ये त्रास घेऊन होते, तर मला मग पेपराच्या वेळेस जास्त वेळ भेटेल का?
येण्या जाण्याचं लागत नाही. बघा, हा. आता हा मोठा होत राहणार, 10व्या वर्गात जाणार, 12व्या वर्गात जाणार, मोठा होऊन स्पर्धा परीक्षा देणार, त्यामध्ये याला अर्धा ते 1 तास जास्ती वेळ मिळणार बाकी मुलांच्या कंपॅरिझन मध्ये. ठीक आहे.
का पाय पाय म्हणते हो, त्या टिमडूम बाबाकडे चाल म्हणते, आता पाय पाय म्हणते, शायनी बाई आहे तू.
ठीक आहे, या रिपोर्ट घ्या आणि पुढच्या महिन्याला आम्ही तुम्हाला फोन करणार, तेव्हा यायचं. ठीक आहे.
ठीक आहे, फोन करा मॅडम आठवणी ना.
फोन करा हा, आठवणीने येतो मग आता मला काही होईल नाही ना?
हो, ठीक आहे जी, धन्यवाद.
नाही नाही, तुम्ही आम्हाला येऊन भेटा. गर्भजल तपासणीबद्दल तुम्हाला आम्ही पुन्हा माहिती देणार.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे मॅडम. आता लागणं म्हणजे याच्या पायावर.
चाललं घरात.
त्या बाबाच्या पाया लागलीच नाही, याच्या नाही लागत आता. तू मोठी शहाणी झाली तशी आता.
बघितलं मंडळी, एकीकडे ही बाई जी बाबाकडे जात होती आणि दुसऱ्या जेव्हा हिला रिपोर्ट्स कळल्या की हिला सिकल सेल आहे. तुम्हाला सिकल सेल हा असा आजार आहे माहीत पडलं तर तुम्हाला सेंटरमध्ये तपासणी करून मिळेल मोफत, त्याच्यावरचा उपचार पण मिळेल आणि कदाचित आमच्याकडून तुम्हाला कॉल येत असतील तर थोडं सहन करून घ्या आणि आम्हाला सहयोग करा. एकमेकांना सहयोग करूया, सिकल सेलला रोखूया.